नाशिकमधील बहुचर्चित द्वारका ते नाशिक रस्ता आठ पदरी होण्याचा मार्ग हा मोकळा झालाय. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हा रस्ता आठ पदरी करण्यात येतोय. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता न करता डांबरी रस्ता करण्याच्या सूचना आहेत. केंद्रीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या या सूचना आहेत. शिवाय काही दिवसांपूर्वी द्वारका सर्कल येथे अंडरपासच्या कामाला सुद्धा सुरुवात झाली आहे. नाशिकच्या वाहतूक कोंडीचा केंद्रबिंदू असलेल्या द्वारका सर्कलचा यामुळं चेहरा मोहरा बदलणार आहे. तर नाशिकमध्ये कुंभमेळा आहे, त्या पार्श्वभूमीवर शिस्तबद्ध रीतीनं कामं सुरू आहेत.
शहरात जाण्याची आवश्यकता पडणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा.
तर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता न करता डांबरी रस्ता करण्याच्या सूचना दिल्या गेल्यात आणि त्यानुसार कामाला गती सुद्धा आली आहे. जोरदार काम नाशिकमध्ये सुरू आहे. विमानतळाचं काम याआधी झालंय आणि आता द्वारका ते नाशिक या रोडचं काम सुद्धा सुरू आहे.